कुणीतरी बोललं होतं बघा, मनसे हा संपलेला पक्ष आहे, मनसे हा सुपारीबाज पार्टी आहे, मनसे निवडणुकापूर्वी भूमिका वेगळी घेते आणि निवडणुकीनंतर भूमिका वेगळी घेते, असं कोणीतरी वाक्य पाठीमागं बोललं होतं.
संपलेल्या पक्षांवर मी उत्तरं देत नाही, संपलेल्या पक्षांवर मी उत्तरं देत नाही. सुपारी वाले पार्टियों की उसमें मैं नहीं जाता, क्योंकि वो हर चुनाव में जागरूक होते हैं और कुछ ना कुछ यहाँ वहाँ पब्लिसिटी स्टंट करते हैं, वोटों की बंटवारा करते हैं और फिर शांत हो जाते हैं.
आता तेच लगेच म्हणतायत की आम्ही महाराष्ट्र हितासाठी, महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी, महाराष्ट्रद्रोह्याला हद्दपार करण्यासाठी, मराठी माणसासाठी मनसेसोबत युती करायला तयार आहोत. हा दुपट्टीपणा.
आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू.
हिपोक्रेसी की भी सीमा होती है.
आणि या सगळ्याचा भांडेपोड हे निखिल वागळे सरांनी तर केलायच. निखिल वागळे सर सर्वांना माहित आहे, निर्भय बनो यामधील एक सदस्य. आणि निखिल वागळे साहेब नेहमी भूमिका हे uddhav thackeray साहेबांची घेतात, काकांची घेतात आणि सर्व काही ते डावी बाजू आहे त्यांची ते पूर्णपणे काळजी घेतात. आता यांनीच यांची पूर्ण लायकी काढली आहे ते आपण शेवटी बघणारच आहोत. पण महेश मांजरेकर आणि राज ठाकरे यांची एक मुलाखत झाली होती खूप दिवसापूर्वी आणि ती मुलाखत महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर ते प्रसिद्ध झाले आणि त्यानंतर राज ठाकरे, uddhav thackeray हे दोघेही फिरण्यासाठी बाहेर गेले. पहिलं राज ठाकरे साहेब बालीला गेले, नंतर उद्धव साहेब लंडनला गेले. आणि जे काही चर्चा महाराष्ट्रामध्ये रंगल्या युतीच्या, त्या भयानक होत्या. त्यामध्ये बघा, त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे साहेबांनी काय बोललं होतं की मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी जे आमचं भावाभावाचं जे भांडण आहे ते काहीच नाही, क्षुल्लक आहे. आणि समोरच्याची इच्छा आहे का एकत्रित यायची, महाराष्ट्रानं त्यांना जाऊन सांगावं, त्यांनी आम्हाला सांगावं किंवा महाराष्ट्रानं जाऊन त्यांना सांगावं. हे काही वक्तव्य त्या मुलाखतीमधील राज ठाकरे साहेबांचे होते आणि त्याचा आधारच घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना यावरती कधी काही बोलली, पण यावरती शिवसेना ही नेहमी अग्रेसर राहायची आणि प्रत्येक शिवसेनेच्या थरामधून, प्रत्येक फळीतून एकच वाक्य समोर यायचं की राज ठाकरे आणि आम्ही एकत्रित येणार आहोत, की राज ठाकरेंनी आम्हाला हाक दिली, आम्ही त्यांना हाकेला टाळी नक्कीच देऊ आणि आम्ही एकत्रित नक्कीच येऊ. हे त्यावेळेसचे स्टेटमेंट हे यांचे आहेत. आता त्यावेळेस मांजरेकरांच्या इंटरव्ह्यूमध्ये राज ठाकरे काय बोलले होते नेमकं ते एक वेळेस तुम्ही ऐकून घ्या.
शिवसेना फुटली नाही फुटली तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे,
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. म्हणजे त्यावेळेची परिस्थिती अशी होती, म्हणजे मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे. परंतु मी जेव्हा शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
महाराष्ट्राची इच्छा आहे ना.
पण तेच तर ना, मग महाराष्ट्रात जाऊन सांगावं तिकडं. <laughs>
आणि यानंतर लगेच uddhav thackeray यांची सेना, त्यांचेच सेना प्रमुख आणि ज्येष्ठ प्रवक्ते किंवा सामना वृत्तपत्राचे संपादक संजय राऊत साहेब यांनी आणि uddhav thackeray यांनी काही अटीचा त्यांच्यावरती भडीमारच केला. त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्र हिताचं ज्यांना काम करायचं त्यांनी आमच्यासोबत या, नंतर की भाजपसोबत जायचं नाही किंवा त्यांच्या कुठल्याही नेत्याला भेटायचं नाही. अशा अनेक प्रकारच्या ज्या अटी आहेत त्या अटी इनडायरेक्टली म्हणा किंवा डायरेक्टली त्यांनी राज ठाकरे साहेबांसमोर ठेवल्या. आणि यातून महाराष्ट्राच्या जनतेला एक प्रश्न पडायचा की राज ठाकरे साहेब यांच्या अटीला नमतील का किंवा राज ठाकरे एवढे मजबूर होतील का यांच्या अटी मान्य करून? मग आतापर्यंत आपल्याच तोऱ्यामध्ये जगणारा माणूस या ठिकाणी यांच्या अटीला बळी पडेल का हे लोकांना वाटायचं. आणि यातूनच बघा प्रत्येक गोष्टीमधून राज ठाकरे आणि त्यांचे काही लोक आहेत हे युतीबद्दल कधी काहीच नाही बोलायचे, पण युतीबद्दल जे काही गोष्टी समोर यायच्या त्या गोष्टी uddhav thackeray यांच्या सेनेकडनं पुढे यायचे, बॅनरबाजी असेल, काही असेल, काही असेल. मग आता त्यानंतर आता या ठिकाणी uddhav thackeray हे खूप आग्रही होते, तेही आशावादी होते की आता दोघांची युती व्हावं, दोघांनी महाराष्ट्र प्रेम आणि मन एक महाराष्ट्रातील मराठी माणूस, मुंबईमधील जे मराठी मतं आहेत ते मराठी मतं जर दोघे एकत्रित आलो तर आपल्याकडे असतील आणि महानगरपालिकेमध्ये आपण टाकला जम बसवू शकू हे आशे न होते. पण काय झालं, कालच सकाळी मुंबईतील ताज लँड अँड हॉटेलमध्ये 2101 ह्या रूममध्ये देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची कुठलीही नियोजित नसलेली बैठक त्या ठिकाणी झाली. आणि यातून जे काही राजकीय गोष्टी आहेत, जे काही राजकीय कुतूहलाचा विषय बनला की राज ठाकरेंची युती नेमकी कुणासोबत आहे, त्यामध्ये फडणवीसांची भूमिका काय, शिंदेंची भूमिका काय, मनसेंची भूमिका काय आहे, आपण याविषयी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येऊ. पण या ठिकाणी यांची मिटिंग झाली, ती मिटिंग तास सव्वा तास चालली, पण यातून नेमकं काय झालं हे अद्याप बाहेर आलं नाही, ते आतमध्येच आहे अजून. पण ह्या सगळ्या प्रकरणावरती, ह्या सगळ्या गोष्टीवरती जे काही आता निखिल वागळे सरांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना गंडवलंय. राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी ऑलरेडी पहिलंच गंडवलंय अशी भावना हे मनसैनिकामध्ये आहे. आणि शिवसेनेसोबत युती व्हावी ही मनसैनिकांची अजिबात इच्छा नाही. कारण काय की 2017मध्ये युतीचा प्रस्ताव घेऊन महानगरपालिकेसाठी बाळा नांदगावकर हे ज्येष्ठ नेते मातोश्रीवर गेले होते. त्यावेळेस त्यांना भेटण्याची सुद्धा आवश्यकता उद्धव ठाकरेंना वाटली नाही. दोन वेळेस सलग त्या ठिकाणी मनसेचा अपमान झाला, तेही यांच्या माध्यमातून त्यांनी भेट नाकारली. म्हणजे त्यावेळेस दोन वेळेस याच अलायन्ससाठी, याच निवडणुकीसाठी राज ठाकरेंनी पहिला हात दिला होता स्वतःहून, मग त्यावेळेस यांनी भेटी नाकारल्या. मग आता स्वतः राज ठाकरे यांना हात देतील, तुम्हाला काय वाटतंय? आणि ह्याची युती आता होईल, तुम्ही हे पण नक्की सांगा. आता uddhav thackeray नेमकं कुठल्या भूमिकेचे आहेत, कसे आहेत, आणि जर दोघांनी युती केलीही तर महापौर मनसेचा असेल की शिवसेनेचा असेल उद्धव ठाकरेंचा, हा पुढचा विषय आहे. पण ह्या युती होईल नाही होईल यावरती निखिल वागळे सरांचं मत काय, तुम्ही तेही एक वेळेस बघून घ्या.
uddhav thackeray आणि राज ठाकरे यांची युती होईल का? दोन्ही पक्ष असे आहेत की जिथे नेता म्हणतो त्याप्रमाणे कार्यकर्ते वागतात. दोघं नुसते एकमेकाला डोळा मारतात अशातला प्रकार नाही. कालपर्यंत जे एकमेकाला शिव्या देत होते ते आता शांत झालेले दिसत आहेत. कमिट कोणीच होत नाही आणि कोणालाही होता येणार नाही, हे लक्षात घ्या. आम्हाला वधू पसंत आहे, आम्हाला वर पसंत आहे असं दोन्ही बाजू स्पष्टपणे बोलत नाहीये. बघूया, करूया, विचार चाललाय, हे सगळं चाललेलं आहे. राज ठाकरेंच्या लोकांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना गंडवलं. केवळ राज ठाकरेंनी भाजपबरोबर जाऊ नये, भाजपबरोबर युती करू नये म्हणून हे गाजर उद्धव ठाकरेंनी दाखवलं आणि नंतर काहीच पुढे केलं. 2017ला राज ठाकरेंनी महापालिका निवडणुकीच्या वेळेला युतीचा प्रस्ताव घेऊन आपले ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांना मातोश्रीवर पाठवलं. उद्धव ठाकरेंनी आपल्या स्वभावाप्रमाणे बाळा नांदगावकर यांना वाईट वागणूक दिली. त्यांनी बाळा नांदगावकर यांचं ज्येष्ठत्व लक्षात घेऊन त्यांची भेट घ्यायला पाहिजे, पण तीही भेट घेतली नाही त्यांनी. दोन वेळा उद्धव ठाकरेंनी योग्य प्रतिसाद दिला नाही असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे आणि तो सत्य इतिहास आहे. उद्धव साहेब असं वागतात तसं वागतात तरी uddhav thackeray अनेकदा तुसडेपणाने वागतात, हे सत्य. म्हणजे uddhav thackeray राज ठाकरेंना फोन करणार आहेत का? माझ्या मते आता फोन उद्धव ठाकरेंनाच करावा लागणार आहे. राज ठाकरे फोन नाही करत बसणार, कारण गरज बघा उद्धव ठाकरेंची आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आता एकाकी पडलेली आहे.
हे एकूण असं प्रकरण आहे. यातून एकच दिसून येतं की uddhav thackeray यांची जी मानसिकता आहे, हे मानसिकता राज ठाकरे हे अगोदरच पासून ओळखून आहेत. कारण उद्धव ठाकरेपासून राज ठाकरे हे वेगळे व्हायचे कारण काय आहेत हे तुम्हाला वेगळीच आता परत सांगायची काही आवश्यकता नाही. आता तुम्हाला अजूनही वाटतंय का की शिवसेना मनसे यांची युती होईल, किंवा कालची जी भेट होती फडणवीसांची त्यातून काही वेगळे समीकरण होतील? नक्कीच खाली व्यक्त व्हा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.